आदेश दिला होता बिनशर्त पाठिंब्याचा, त्याच्यावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समन्वयक म्हणून अनेक नेत्यांची, सरचिटणीसांची नेमणूक झालेली आहे आणि सातारा, सांगली, कोल्हापूर आणि हातकणंगले त्याच्याकरता माझी नेमणूक झाली होती. त्याप्रमाणे काल सांगलीतील बैठक झाली, मेळावा झाला. आज आमचं कोल्हापूरमधील आमची पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि दोन्ही उमेदवार जे आहेत त्यांच्याशी बोलणं झालं आणि जे राजसाहेबांनी आम्हाला सूचना केल्या होत्या त्या सर्व ह्या महाराष्ट्र सैनिकांना आम्ही सांगितलेले आहेत कशा प्रकारे काम करायचं आहे, कशा प्रकारे तुम्हाला लोकांपर्यंत जायचं आहे आणि संपूर्ण मान सन्मान ठेवूनच स्वतःचा, पक्षाचा तुम्हाला हे काम करायचं आहे.
आता तुमचा मनसेचा नवीन निर्णय झालेला आहे, त्यामुळे मनसेचे भविष्यातील राजकीय वाटचाल कशी असेल?
भविष्याची आतापर्यंतची वाटचाल सुद्धा अप्रतिम होती. शेवटी राजकारण म्हटलं, व्यवसाय म्हटलं किंवा कुटुंब म्हटलं तरी चढ उतारे येत असतात आणि प्रचंड यश जरी सुरुवातीला मिळालं तरी त्याने आम्ही काही अतिउत्साहित झालेलो नव्हतो आणि अपयश जरी मिळालं तरी आम्ही खचून गेलेलो नाही. त्यामुळे वाटचाल माझा आमचा नेता राजसाहेब ठाकरे आहे आणि अभिमानाने सांगू शकतो पक्षाचं नाव हे महाराष्ट्र निर्माण सेनाच आहे, चिन्ह ही इंजिनच आहे. त्यामुळे आम्हाला कुठली अजून त्या प्रकारची प्रॉब्लेम झालेले नाहीत की पक्षही गेला, चिन्हही गेलं, माणसंही गेली, तसं झालेलं नाही. कॅडर उत्तम काम करतोय, नेता राजसाहेबांसारखा स्पष्ट आणि पारदर्शक आहे. जे विचार मनाला पटतात, जे ह्या राज्यहिताचे असतात तेच कायम ते घेत असतात आणि जशी आजपर्यंत आमच्या मागे जनता उभी राहील तशी भविष्यात राहील. आम्ही सर्वजण अत्यंत ताकदीने संपूर्ण महाराष्ट्रभर काम करतो.
पश्चिम महाराष्ट्रात ताकद आहे असं वाटतंय. पक्षप्रमुखांचं देखील जरा लक्ष कमी आहे. आता लोकसभेच्या अनुषंगाने काही ते सभा वगैरे होणार का, असं काय झालंय का
नाही, असं नाही, असं नसतं. आवडता नावडता असं काही नसतं पक्षाच्या अध्यक्षांना. शेवटी त्यांच्याकरता त्यांनी स्वतःच्या 38व्या वर्षी हा पक्ष काढलेला आहे आणि 36 जिल्ह्यांमध्ये त्यांचं लक्ष आहे. त्याच्यामध्ये फक्त कशा प्रकारे काही प्रायोरिटीज असतात, पण येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले 36 जिल्हे असतील, सर्व तालुके असतील, तिथे आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक पक्षाचे नेते, पदाधिकारी, सरचिटणीस, इतर महत्त्वाचे जे पदाधिकारी आहेत ते मेळावे, सभा घेऊन ही जी आता संधी मिळालेली आहे त्याचं उत्तम प्रकारे येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये कशा प्रकारे आपल्याला नियोजन करता येईल याचा आम्ही सर्वजण विचार करतो आणि त्याप्रमाणे काम करतो. तसा मला राजसाहेबांचा आदेशच आहे की आता जी संधी आली आहे त्याचा येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाचा प्रसार प्रचार कसा होईल आणि ॲट the same time आपल्यामुळे आपण ज्यांना पाठिंबा दिलाय त्याच्यामध्ये आपला कसा मोठा वाटा दिसेल आणि जो काम करेल तोच टिकेल, तो नुसता पदावर काम न करता राहणार नाही.